चंदनपुरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभाला अनोख्या उत्साहाचे रूप देण्यात आले. नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शाळा आणि परिसर रंगीबेरंगी रांगोळ्यांनी सजवण्यात आला होता. विद्यार्थ्यांची मिरवणूक गावातून ढोल ताशांच्या गजरात, रथावरून फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकवृंद, ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद शेलार, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थही सहभागी झाले होते. संबळच्या तालावर ठेका धरत सरपंच, शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी एकत्रितपणे नाचले आणि शाळेचा पहिला दिवस उत्सवात रूपांतरित झाला. मिरवणुकीनंतर शाळेत योग प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देत सरपंच व मान्यवरांच्या हस्ते औपचारिक स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, पुस्तकं, वह्या व उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच चॉकलेट आणि बिस्किट वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यात आले. विशेष म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना पुरणपोळीचे स्वादिष्ट भोजनही देण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच विनोद शेलार, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळेच्या सर्व शिक्षिका, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळुंके, मळगाव.
शालेय शिक्षण मंत्री माननीय दादासाहेब भुसे यांच्या आदेशाने आज चंदनपुरी जिल्हा परिषद शाळा मराठी शाळेत आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना नूतन प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आज आमच्या गावात नवीन विद्यार्थ्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली, नृत्य सादर करण्यात आले. पूर्ण गावाला मिरवणूक काढून प्रवेश सोहळा हा शाळेच्या गेटमधून त्यांचे स्वागत करून करण्यात आला. आज सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले, पुस्तके वाटप करण्यात आली व विद्यार्थ्यांना गणवेशसुद्धा वाटप करण्यात आला. नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी विद्यार्थ्यांना चॉकलेट व जेवणात मेजवानी म्हणून पुरणपोळी व बासुंदी करण्यात आली होती. अशा प्रकारे चंदनपुरी जिल्हा परिषद शाळेत प्रवेश सोहळा हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी पूर्ण शिक्षकवृंद व गावातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, महिला उपस्थित होत्या. तसेच चंदनपुरी आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी, आशा वर्कर हे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना वह्या व पेन्सिलचे वाटप करण्यात आले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.